Kinwat today news मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
आज दिनांक 4 जानेवारी 2019 रोजी इस्लापुर येथे मराठी पत्रकार संघाच्या वतीने किनवट जिल्हा व इस्लापुर व मांडवी तालुका झाला पाहिजे या गेल्या 20 ते 25 वर्षापासूनच्या जुन्या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन छेडण्यात आले. यापूर्वी अनेक वेळा या मागणी संदर्भात आंदोलने छेडण्यात आली होती. किनवट येथेही एक महिन्यापूर्वी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आले होते. इस्लापुर येथे आंदोलन छेडत असताना पत्रकार संघटनेला पाठिंबा देण्यासाठी सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व पदाधिकारी तसेच तालुक्यातील सर्व सर्कलमधून या आंदोलनाला मोठा पाठिंबा देण्यासाठी नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी अनेक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी किनवट जिल्हा व इस्लापुर मांडवी तालुका निर्मिती झाली पाहिजे यासाठी आपल्या पक्षांचा पाठिंबा जाहीर केला व वेळ प्रसंगी हा लढा अधिक तीव्र करण्यासाठी सर्वांनी सोबत राहण्याचे अभिवचन दिले. किनवट तालुक्याचे भौगोलिक परिस्थिती पाहता हा तालुका 100 ते 125 किलोमीटर अंतराचा आहे. हा तालुका डोंगराळ व अतिदुर्गम असा आहे. या तालुक्यातील जनतेचे आर्थिक स्रोत अति कमी प्रमाणात असल्यामुळे नांदेड या जिल्ह्याच्या व किनवट तालुक्याच्या ठिकाणी येणे जाणे अवघड होऊन बसलेले आहे. तेव्हा प्रशासनाने याची दखल घ्यावी व किनवट जिल्हा व इस्लापुर मांडवी तालुका निर्मिती करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा मोठा जनक्षोभ रस्त्यावर उतरणार असल्याचे सर्वांच्याच भाषणातून समोर आले. या मागणीचे निवेदन किनवटचे तहसीलदार नरेंद्र देशमुख यांनी इस्लापुर येथे येऊन स्वीकारले व आपल्या भावना शासनापर्यंत कळवू असे अभिवचन दिले.
मोठ्या अडचणीचा सामना आपल्या सर्व नागरिकांना, इतर सर्व व्यक्तींना करावा लागत आहे असं निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. आणि या अनुषंगाने वरती मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तसेच शासनासाठी जे काही निवेदन आपण इथे दिलेलं आहे ते मी स्वीकारलेलं आहे शासनाच्या वतीने आणि आपण हे निवेदन शासनाला सादर करणार आहोत. हा ऑफिशियल कार्यक्रम आहे आणि निवेदन केवळ मी ते स्वीकारू शकतो, त्यामुळे माझं मत इथं व्यक्त करू शकत नाही मी, परंतु आपण आपल्या ज्या काही भावना आहेत तर त्या आपल्या निवेदनामध्ये आलेल्या आहेत आणि शासनाच्या वतीने हे निवेदन इथे स्वीकारण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
या धरणे आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी माजी आमदार भीमराव केराम, भाजपा नेते असो संध्याताई प्रफुल्ल राठोड, माजी मंत्री DB Patil, Bhajpa नेते धरमसिंग राठोड, यादवराव जाधव, राघू मामा, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व्यंकट रेड्डी, नागोराव पाटील, माकपचे नेते अर्जुन आडे, मनसेचे तालुका अध्यक्ष नितीन मोहरे, तुकाराम बोनगीर, गोगरे पाटील हुडीकर, प्राध्यापक किशनराव किनवटकर, के मूर्ती, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दुर्गादास राठोड, सचिव गौतम कांबळे, मांडवीचे धनलाल पवार, सुनील शिरमनवार, आनंद भालेराव पोहरकर, प्रमोद पोहरकर, दत्ता जायभाये, अनिल भंडारे, नसीर तगाले, किरण ठाकरे, बापूसाहेब तुपेकर, प्रशांत वाठोरे, मलिक चव्हाण यांच्यासह इस्लापूरचे सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचलन पत्रकार ईश्वर जाधव यांनी केले. Kinwat today news, Kinwat, Nanded.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा kinwat today news.